नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड येथील शहरातील तरोडा नाका येथे डिग्निटी क्रिटिकल केअर हॉस्पिटलचा शुभारंभ नांदेड जिल्ह्याचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी यावेळी अनेक मान्यवरांनी शुभारंभ प्रसंगी उपस्थित राहून येथील डॉक्टरांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी चोवीस तास सु सुसज्ज वातानुकूलित अतिदक्षता विभाग, पॅथॉलॉजी विभाग, अर्धांगवायू उपचार तसेच मधुमेह, रक्तदाब, थायरॉईड निदान व उपचार, किडनीचे आजारावर उपचार, विषबाधा उपचार यासह अन्य सुविधा उपलब्ध असून गरजूंनी या हॉस्पिटलला अवश्य भेट द्यावी असे आवाहन डॉक्टरांनी केले आहे. आपण पाहू शकता डिग्निटी के क्रिटिकल केअरच्या शुभारंभ प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटी यांनी दिलेली ही अधिकची माहिती आहे. आपण पाहू शकता सुसज्ज असे वातानुकूलित हॉस्पिटल. मी आमच्या Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्या परिसरातील, शहरातील बातम्या व जाहिरातीसाठी आमचे प्रतिनिधी अमोल बचुटे यांच्याशी संपर्क साधावा. हाक तुमची साथ आमची, Bhagyashesh warta. डॉक्टरांनी सर्व गरजूंना आवाहन केलेलं आहे. खूप साऱ्या सु सु- खूप साऱ्या सुविधांसह
डॉक्टर सुयश पांडुरंगराव शिंदे, एम डी medicine, M B B S, M D medicine.
चोवीस तास सुसज्ज वातानुकूलित अतिदक्षता विभाग.
अ, आज अ, आमच्या डिग्निटी क्रिटिकल केअर हॉस्पिटलचं लो लोकार्पण झालेलं आहे. अ, नांदेडचे नांदेडचे जाणते राजे अ, आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते अ, उद्घाटन झालं आहे. इथे ट्वेंटी फोर बाय सेवन आपल्याला medical I C U available असणार आहे. ओ पी डीची सुविधा आहे, I P डीची सुविधा आहे, बाजूलाच लॅब आहे. चोवीस तास लॅब पण लॅबची पण सुविधा आपल्याला भेटणार आहे आणि परिसरातील सगळ्या नागरिकांनी या सेवेचा लाभ घ्यावा. आपण माफक दरात सगळ्या गोष्टी करण्याचा आमचा मानस आहे, तरी सगळ्यांनी लाभ घ्यावा एवढी विनंती.
आपलं हे मेडिकल I C U आहे. इथे हृदयरोग, पॅरालिसिस, त्याच्यानंतर मेंदूमध्ये ताप जाणे, सर्पदंश, विषबाधा ह्या सर्वांचा इलाज हा केला जातो यशस्वीरित्या. मागच्या सव्वीस वर्षापासून मी हा क- का क्षेत्रामध्ये आहे. हे माझे भाचे डॉक्टर सुयश शिंदे यांनी एम डी मेडिसिन आहेत, हे हृदयरोग तज्ज्ञ आहेत, अतिदक्षता तज्ज्ञ आहेत. डॉक्टर सूरज हटकर हे पण हृदयरोग तज्ज्ञ आणि अतिदक्षता तज्ज्ञ आहेत. ऑपरेशन थिएटरमध्ये यांचं अ, खूप नाविन्यपूर्ण आणि कौशल्यपूर्ण काम आहे. आमची सर्वांची टीम आहे. आपल्या सर्व जनतेला अ, सांगताना आनंद होतो की आम्ही आपल्याला चोवीस तास एकदम गुणवत्तापूर्ण अ, सेवा देण्याचा मानस आहे.
आज कुणाच्या हस्ते उद्घाटन झालं?
अ, आज माननीय अशोकरावजी चव्हाण, माजी म महाराष्ट्र मुख्यमंत्री अ, यांच्या हस्ते आत्ताच नुकतंच अ, ह्या हॉस्पिटलचं अ, उद्घाटन झालेलं आहे. त्यांनी आपले आशीर्वाद आम्हाला देऊन गेलेले आहेत.
आजचा म- पत्ता मेन्शन करा.
अ, आमचं जे सदर हॉस्पिटल आहे हे अ, तरोडा नाका शेतकरी पुतळ्याच्या बाजूला अ, Satpal plaza, dignity critical care unit ह्या नावाने आहे.